रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संतांचिया,
दुसरे चरण संतांचिया,
दुसरे चरणा संतांचिया, कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
हा हा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
काय माझे वाणी मानेल संतांसे, रंजवू चित्तासी आपुलिया, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देये प्रेम काही कळा, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या घ्यावी घ्यावी माझी सेवा.
माझी सेवा दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा.
माझी देवा,
घ्यावी घ्यावी माझी सेवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीना दुर्बळाची देवा, दीना दुर्बळाची देवा, दीना दुर्बळाची देवा.
घ्यावे घ्यावे माझी सेवा.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.